नाशिक येथील गोदावरी नदी सध्या काही ना काही कारणाने चर्चेत असून गोदावरी नदीचे पवित्र सततच्या होणाऱ्या प्रदूषणामुळे धोक्यात आले आहे. काही ना काही कारणाने गोदावरी नदी ही सातत्याने दूषित होत असून प्रदूषणाच्या विळख्यात सापडत आहे. गोदावरी नदी ही पवित्र मानली जाणारी नदी असून याच गोदावरी नदीचे पावित्र्य खराब करणारा असाच प्रकार समोर आलाय. गोदावरी नदी पात्राच्या नजीकच्या असलेल्या काही गटारी या ओव्हरफ्लो वाहून नदी पात्रात मिसळत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. नाशिक शहरामध्ये अनेक भाविक गोदावरी नदीत स्नान करण्यासाठी येत असतात. पवित्र म्हणून या गोदावरीची ओळख असून याच गोदावरी नदीत स्नान करण्याच्या हेतूने ते गोदावरी नदीकडे बघतात. याच गटारीच्या पाण्यातून नागरिक वाट काढत आपला मार्ग मोकळा करताना दिसून येत आहेत. तसेच इथे ठेले लावलेले छोटे छोटे व्यापारी याच पाण्यात आपले व्यवसाय चालवत आहेत. परंतु या ओव्हरफ्लो गटारीमुळे गोदावरीचे पावित्र्य धोक्यात आले असून येणारे भाविक देखील नाक मुरडताना दिसतायत. हे चित्र नवीन नसून असाच काहीसा प्रकार हा काही महिनाभरापूर्वी घडला होता, ज्यात लक्ष्मण कुंडजवळील गटारीचे चेंबर्स ओव्हरफ्लो झाल्याने त्यातील सांडपाणी हे रस्त्यावर वाहत होते. हेच सांडपाणी लक्ष्मण कुंड, धनुष्य कुंड आणि रामकुंडात मिसळत असल्याने गोदावरी नदीचे पाणी दूषित होत असल्याचे चित्र होते. या ओव्हरफ्लो झालेले गटारीचे चेंबर्स नाशिक महानगरपालिकेमार्फत टेम्पररी काम करून सुरळीत करण्यात आले आहे. परंतु हीच परिस्थिती पुन्हा पुन्हा निर्माण होत असून याच्याकडे मनपा प्रशासनाचे लक्ष नाही का? नाशिक शहर स्मार्ट सिटी करण्यात एवढे मग्न झाले की छोट्या छोट्या कामांकडे मनपा प्रशासनाचे लक्ष नाही का? त्यातच सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर झाल्या असून अजूनपर्यंत गोदावरी नदी पात्राजवळ असलेल्या काही कामे अर्धवट स्थितीत राहिली आहे. याचे कामे सिंहस्थ सुरू होण्याच्या दोन दिवसाआधी पूर्ण करून नागरिकांचे आरोग्य धोक्यात घालणार असल्याचे चित्र समोर दिसत आहे. जर येणाऱ्या कुंभमेळ्यात ही परिस्थिती पुन्हा उद्भवली तर याला जबाबदार कोण असणार? तसेच नाशिक स्मार्ट सिटीच्या दृष्टीने वाटचाल जरी करीत असली तरीही या छोट्या छोट्या गोष्टींनी मागं पडताना दिसत आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विविध उपाययोजना ह्या केल्या जात असून या छोट्या छोट्या गोष्टींकडे मनपाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे की या छोट्या छोट्या गोष्टींकडे मनपाला बघण्यास वेळ नाही आहे, असा प्रश्न उपस्थित नागरिकांनी केला आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अहवालात गोदावरी नदीचे पाणी गुड टू एक्सलंट असल्याचा दावा केला जात असताना इकडे ओव्हरफ्लो झालेले गटारीचे चेंबर्स गोदावरी नदीचे पावित्र्य खराब करत आहेत. कुंभमेळ्याआधी प्रत्येक गटारीचे चेंबर्स हे संपूर्णरित्या तपासून घ्यावे, जेणेकरून येणाऱ्या कुंभमेळ्यात अशी परिस्थिती पुन्हा उद्भवणार नाही. तसेच गोदावरीच्या वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी स्थानिक प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. फक्त अहवालांमध्ये गोदावरी स्वच्छ झाली असे दाखवून उपयोग नाही, तर अशा ओव्हरफ्लो होणाऱ्या गटारींचे चेंबर्सकडे सातत्याने तपासणी करून पाठपुरावा करणे गरजेचे असून नदी खरोखर शुद्ध आणि निर्मळ होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती आणि ठोस उपाययोजना आवश्यक आहेत. श्री गोदावरी नदी पात्रात गांधी तलावात सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये तेहतीस वर्षापूर्वी कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर सुद्धा जिवंत जलस्रोत आज रोजी जिवंत असल्याचा पुरावा मेकॅनिकल गेटसाठी मोटरद्वारे पाणी उपसायचे काम सुरू आहे. सदरहू पाण्याचा प्रवाह येतोय. दुसरीकडे गांधी तलावात असलेल्या खड्ड्यातून जिवंत पाणी ओव्हरफ्लो होऊन बाहेर येतंय. हेच ते ग्राउंड वॉटर अर्थात गोदातीर्थ, अशा प्रतिक्रिया गोदाप्रेमी देवांग जानी यांनी केल्या आहे.